नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. वास्तुशास्त्राचा इतिहास खूप जुना आहे. भारतात सर्वाधिक लोक याचे पालन करीत आले आहेत. vaastu म्हणजे फक्त घरातील वस्तू योग्य दिशेने बनवणे असा होत नाही. याशिवाय अनेक गोष्टी त्याच्याशी जोडलेल्या आहेत. जसे आपण घरात कोणत्या दिशेला झोपतो हे देखील खूप महत्त्वाचे आहे. चुकीच्या दिशेने झोपल्याने घरात मतभेद वाढतात. जर पती-पत्नीमध्ये अंतर असेल तर कुटुंबातील इतर सदस्यांशी भांडणे सुरू होतात. विशेषतः नवीन वधूच्या घरात येण्याची झोपण्याची दिशा खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही तुमच्या झोपेच्या दिशेची काळजी घेतली तर तुम्हाला कुटुंबात दुःख किंवा अडचणीला सामोरे जावे लागणार नाही. तर मग आपण कोणताही विलंब न करता जाणून घेऊया की कोणत्या दिशेने झोप घरात झोपणे योग्य आहे. एक. विवाहित स्त्रियांनी घराच्या पश्चिम कोण्यात उत्तर आणि पश्चिम कोणे दिशेचा कोन झोपू नये. याचे कारण असे आहे की या ठिकाणी झोपून ते घरापासून वेगळे होऊन स्वतःचे नवीन घर बांधण्याचे स्वप्न बघू लागतात. तसेच कुमारिका मुलींनी या उत्तर कोण्यात झोपावे, यामुळे त्यांचे विवाहाची शक्यता वाढते. तसेच त्यांना चांगले स्थळ मिळू शकते. दोन. दक्षिण हा घराचा सर्वात शक्तिशाली भाग आहे. म्हणूनच घरातील वडील किंवा आणि वृद्ध महिलांनी फक्त दक्षिण दिशेला झोपावे. यामुळे घरातील प्रत्येकामध्ये प्रेम आणि परस्परातील संवाद कायम राहते. त्याचे शब्द त्याचे शब्द घरातले सगळे ऐकतात. याशिवाय आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही ही दिशा चांगली मानली जाते. त्यामुळे आपण अनेक आजारापासून वाचवू शकतो. तीन. वैवाहिक विवाहित जोडप्याने नेहमी बेडरूममध्ये एकाच गादीवर झोपावे. जर विवाहित जोडपे दररोज वेगवेगळ्या गाद्यावर झोपले तर त्यांच्या नात्यात दुरावा येऊ शकतो. त्यामुळे शक्य तितक्या दुहेरी पलंगावर एकच गादी ठेवा. त्यामुळे तुमच्या नात्यातील प्रेम वाढेल. तसेच संबंध पण नियमित बनता बनवता येतील. एकमेकांमध्ये आकर्षण कायम टिकून राहील. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात नेहमी आनंदी राहायचे असेल तर पत्नीने नेहमी तिच्या पतीच्या डाव्या बाजूला झोपावे. याचे कारण पत्नीला पतीचा डावा भाग मानले जाते. तुमच्या वैवाहिक जीवनातील संतुलन राहील व तुमचे नाते एकदम घट्ट बनेल. तुमच्यामध्ये वादविवाद कधीच होणार नाहीत. घराच्या उत्तर आणि पश्चिम दिशेला अंधारे अंधार येऊ देऊ नये. असे झाल्यास तुम त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. या दिशेला अंधार ठेवल्याने तुमच्या आनंदालाही इतरांची नजर लागते. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन बिघडू शकते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.